हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथे मी दोडका घेतला आहे. तर तुम्ही या पद्धतीने जर दोडका केला तर खरंच एकपेक्षा दोन भाकरी नक्कीच जास्त खाल. तर आता आपण हा दोडका कट करून घेऊया. तर पाहू शकता ह्याचा पाठीमागचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता याच्या ज्या शिरा आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपण सर्व दोडक्याचे शिरा काढून घेणार आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता आपण सर्व दोडक्याचे शिरा काढून घेतले आहेत. आता याला आपण कट करून घेणार आहोत. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचे आहे. तर याच्या अशा मी बारीक बारीक फोडी कट करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जशा फोडी कट करायच्या आहेत त्यानुसार तुम्ही कट करू शकता. मी इथे बारीक फोडी कट करणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही मोठ्या कट केल्या तरीसुद्धा चालणार आहे. तर पाहू शकता या पद्धतीने मी दोडका कट करून घेते. तुम्हाला देखील दोडक्याची भाजी आवडते का हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर पाहू शकता आपण या पद्धतीने सर्व दोडका कट करून घेणार आहे. तर इथे मी सर्व दोडका कट करून घेतला आहे. तर आता मी इथे 2 मीडियम आकाराचे कांदे घेतले आहेत आणि एक टोमॅटो घेतला आहे. हा देखील आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथे आपण कांदा बारीक कट करून घेणार आहे. तर पाहू शकता आपण सर्व कांदा या पद्धतीने बारीक कट करून घ्यायचा आहे. आता त्याच पद्धतीने आपल्याला टोमॅटो देखील बारीक कट करून घ्यायचा आहे. आता इथे मी चण्याची डाळ घेतली आहे. ही डाळ मी रात्रभर भिजत ठेवली होती आणि डाळ छान अशी भिजली देखील आहे. आता इथे गॅसवरती मी कढई ठेवली आहे. त्यामध्ये आपल्याला एक पळी तेल घालून घ्यायचं आहे.
तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला जिरे घालून घ्यायचे. जिरे देखील फुलले की यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण बारीक कट केलेला कांदा जो आहे तो घालून घ्यायचा आहे आणि कांदा आपल्याला 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे. तर पाहू शकता आपला कांदा 1 मिनिटभर परतून झाला आहे. आता यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट घालणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये लसूण फोडणीला टाकला तरीसुद्धा चालणार आहे. आता आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट देखील परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला जो बारीक कट केलेला टोमॅटो आहे तो घालून घ्यायचा आहे आणि टोमॅटो कांदा हे दोन्ही आपल्याला परतून घ्यायचे आहे. तर पाहू शकता आपला कांदा आणि टोमॅटो छान असा परतून झाला आहे. आता यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. तर इथे मी पाव चमचा हळद घेतली आहे, 1 चमचा कांदा मसाला घेतला आहे आणि अर्धा चमचा मी इथे लाल तिखट घेतला आहे आणि बेडगी मिरची पावडर घेतली आहे. आता हे मसाले देखील आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. आता हे मसाले परतून झाले की जो आपण दोडका कट करून घेतला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि जी डाळ आपण भिजून घेतली ती देखील यामध्ये लगेच घालून घ्यायची आहे. आता हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर हे पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आपली भाजी शिजन इतपत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर हे सर्व छान एकदा मिक्स करून घेऊया आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला ही भाजी 5 ते 6 मिनटं शिजून घ्यायची आहे. अधूनमधून आपल्याला झाकण काढून भाजी चेक करायची आहे. तर मी 2 वेळा भाजी चेक केली होती, पण थोडी भाजी कच्ची होती. आता आपण पाहूया आपली भाजी शिजली आहे का. तर आपण डाळ चेक करूया शिजली आहे का.
तर पाहू शकता आपली डाळ छान अशी शिजली आहे. आता हे सर्व छान मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपण बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि कोथिंबीर घातल्यानंतर हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता गॅस बंद करायचा आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील मला कमेंट करून सांगा. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.